निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. बातमी आहे गुन्हेगारी जगतातून. किरकोळ कारणावरून एका ईश्वर वर्मा नामक युवकाची हत्या झाल्याने राहता शहरात खळबळ उडाली आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेल्या माहितीनुसार चार ते पाच जणांनी त्याच्यावर हल्ला करत चाकूने वार केल्याने तो जागीच गतप्राण झाला. त्यास उपचारासाठी श्री साईबाबा रुग्णालय शिर्डी येथे दाखल करण्यात आला असता डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केलं. राहता शहरात गुन्हेगारीचे डोके वर काढले असून शहरात चितळी रोड लगत पंधरा चारी येथे रात्री आठच्या सुमारास ही खळबळजनक घटना घडली आहे. अरबाज शेख नामक तरुणाच्या लहान भावाचे वर्मा याच्यासोबत वाद झाले होते आणि अरबाज शेख यांनी आपल्या सहकाऱ्यांसह हातातील चाकूने ईश्वर वर्मावर सपासप वार केल्याने तो जागीच गतप्राण झाला. अरबाज शेख यांनी वर्माच्या आजीला देखील मारहाण केल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं आहे. याबाबत राहता पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी त्यांची आजी, ईश्वर वर्मा याची आजी यांनी काही माहिती दिली आहे.
माझा नातू एकच होता बरं का, रोहित वर्मा, ईश्वर रोहित वर्मा मला एकच नातू होता. तो माझ्यापाशी होता. तो भांडण तंडण कोणाचा आणीत नव्हता. एक आडवी गाडी घातली, मोटरसायकल चालला गावात, गावातून आला. त्याने आडवी मोटर हे सायकल घातली. सायकलीला तो म्हणला का तू आडवी घालू नको का आपले दोघं पडून जातो ना आपण. तर त्याने काय केलं, त्याच्या भावाला सा आईला सांगितलं.
लागल म्हणे तुला.
आम्ही मिटून घेतलं होतं. ते संध्याकाळी नऊ वाजता आले. माझ्या नाताला पाहिलं येतानी, माझ्या नाताला पाहायला येतानी तिघ जण आले. तिघा जणांच्या हातात दांडे होते. मला पण दांडा मारला, मी खाली पडले. माझ्या नाताला तिघांनी दांड्या खाली मारलं. माझा चाकू होते का काय भोक्षे पाडून दिले.
मालकाला पण मारलं.
माझा नातू त्यांच्या हातातून सुटला, तसाच वावरात पळाला. वावरात जाऊन माझ्या नाताला मला तुम्हाला नेव घ्यावा लागल, यांना फाशी द्यावा लागल, नाही तर मी पोलीस स्टेशनला आत्महत्या करून येईल. माझी माझा कामाचा नातू होता, मी म्हातारी बाई आहे. माझ्या पाठीमागं कोण नाहीये, माझ्या पाठीमागं साहेब कोण नाही.
आम्हाला न्याय द्यावा सर, आम्हाला
मी तुम्हाला विनंती करून सांगते, नाही तर मी आत्महत्या करून घेईन.
तेवढाच आता आम्हाला सावली तेवढी चांगली
इथं मी म्हातारी बाई, मला काम होत नाही, मला दवाखाना चालू, मला दहा रुपयाची गोळी आणत होता.
या आईला लेकीला कोणी पाहायचं या बहिणीला?
माझा नातू इतका शहाणा होता साहेब, तुमच्या पाया पडते, कधी भांडण आणत नव्हता. का मला व्यवस्थित जात होता. याने बळजबरीने काय नाही केला की बाई मी म्हणे मारून टाका त्याला, मारले मार म्हणे.
निर्दोष मारेले निर्दोष.
लहान मुलांच्या किरकोळ वादाच्या कारणावरून याचं रूपांतर थेट चाकू हल्ल्यापर्यंत जात असल्याने राहता शहरातील गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असल्याचं दिसून येत आहे. पोलिसांसह पालकांनी सुद्धा आता आपल्या मुलांकडे लक्ष देण्याची गरज आहे. मुलांकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाल्याची चर्चा आता शहरात जोर धरत आहे. यातील एका आरोपीस अटक करण्यात आल्याचंही समजत आहे. Rajsatta News bureau, Rahata.